झाशीच्या टहरौली परिसरातील एका भीषण हत्येने संपूर्ण समाज थरकाप उडाला आहे. जून 22 रोजी 55 वर्षीय सुशीला राजपूत यांना त्यांच्याच घरात निर्ममपणे मारले गेले. प्रकरणाची सुरुवात एका सामान्य कुटुंबातील विश्वासघाताची कहाणी आहे. ज्या सुनेला कुटुंबाने प्रेमाने आपले केले, तिच्याच हातांनी ही हत्या घडवली गेली. आणि या कारस्थानाला तिच्या बहिणीचाही पाठिंबा होता. पूजा जाट ही सुंदर चेहऱ्याची आणि हुशार नजरेची महिला. पण तिच्यामागे एक काळा इतिहास होता. ती आधीच तुरुंगात जाऊन आलेली होती. तिच्या पहिल्या पतीशी झालेल्या भांडणात तिने त्यावर जीवघेणा हल्ला केला होता. त्यामुळे तिला शिक्षा भोगावी लागली होती. तुरुंगातून सुटल्यानंतर तिची भेट कल्याण राजपूतसोबत झाली. दोघे एकत्र राहू लागले, पण दुर्दैवी नशिबाने कल्याणचा एका अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर पूजा कल्याणच्या घरी गेली. तिने रडत काकुळत त्याच्या कुटुंबाला अपघाताची बातमी सांगितली. कुटुंबाने तिला दया येऊन आपल्या मनाने स्वीकारले. तिच्यासाठी घरात जागा दिली, शिक्षणाची सोय केली. पण याच काळात पूजाचे कल्याणच्या मोठ्या भावासोबत म्हणजेच संतोष राजपूतसोबत प्रेमसंबंध जुळले. संतोष आधीच विवाहित होता, पण पूजाने त्याला वश केले. या नात्यातून त्यांना एक मुलगीही झाली. पण संतोषच्या पत्नीला हे संबंध मान्य नव्हते. सुशीलाबाईंनीही पूजावर आक्षेप घेतला. हेच पूजाला सहन झाले नाही. तिने आपल्या बहिणीच्या मदतीने सासूच्या हत्येची योजना आखली. एका रात्री तिने सुशीलाबाईंवर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली. हत्येनंतर परिसरात खळबळ माजली. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा हे गूढ उलगडले. पूजा आणि तिच्या बहिणीच्या गुन्ह्यातील सहभागाचा पत्ता लागला. आता दोघींवर गंभीर आरोप ठेवण्यात आले आहेत. घरातील सुखावस्था खोट्या प्रेमाने उधळून टाकणाऱ्या पूजा जाटवच्या कारस्थानांनी संपूर्ण कुटुंबाचे जीवनच उद्ध्वस्त केले. संतोष राजपूतसोबत असलेल्या गैरवर्तनामुळे घरातील वातावरण बिघडले होते. संतोषची पत्नी रागिणी या सगळ्यापासून त्रस्त होऊन माहेरी निघून गेली. 22 जूनचा तो भयंकर दिवस. पूजाने सासरे आणि संतोष यांना ग्वालियरला बोलावून पाठवले. त्याचवेळी तिची बहिणी कामिनी आणि तिचा प्रियकर घरात येऊन दाखल झाले. या तिघांनी सुशीलाबाईंना चहा पाजला आणि नंतर नशेचे इंजेक्शन देऊन निर्दयतापूर्वक हत्या केली. हे सगळं इतक्या चातुर्याने केलं की कोणाला काहीही कल्पना आली नाही. हत्येनंतर घरातील 8 लाख रुपये आणि दागिने लुटून ते तिघेही फरार झाले. सुरुवातीला संशय सून रागिणीवरच होता, पण CCTV footage आणि कॉल डिटेल्सच्या मदतीने हळूहळू पूजाच्या या भयानक योजनेवर प्रकाश पडला. ही फक्त एक अपराधी नव्हे, तर एक मास्टरमाइंड होती, असे पोलीस अधिकारी सांगतात. हत्येनंतर पूजाने दुसऱ्या सिमवरून घरात फोन केला होता, ज्यामुळे ती निरागस आहे असे भासवायचा प्रयत्न केला.
पण तिच्या या धूर्त युक्त्याही पोलिसांसमोर टिकल्या नाहीत. पूजाने केलेल्या छलाचा परिणाम म्हणजे एका आईचा जीव गेला, एक कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि समाजाचा विश्वास मोडला. आता पोलीस पूजा, कामिनी आणि तिच्या प्रियकराच्या शोधात आहेत. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतक्या जवळच्या माणसावर विश्वास ठेवायचा का? या प्रकरणाने समाजात एक मोठा प्रश्न निर्माण केला आहे, ज्यांना आपण हृदयापासून स्वीकारतो, तेच आपल्यावर घाला घालतात का? पूजाच्या कृत्याने कुटुंबियांच्या विश्वासाला धक्का बसला आहे. आता न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुशीलाबाईंच्या आत्म्याला शांती मिळेल का, हेच सर्वांच्या मनात आहे. तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच सत्य घटनांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील.